जेव्हा एखादा नवरदेव लग्नाला तयार नसते तरी जबरदस्तीनं बोल्यावर नेऊन ज्याला बाशिंग बांधून हार घालते, तशी परिस्थिती समोरच्या उमेदवाराची आहे. आणि अशा परिस्थितीत लग्न जबरदस्तीनं केलं म्हणजे काय परिस्थिती होती आपल्या सगळ्याला माहित आहे. तो संसार काही टिकत नाही, तो संसार अर्ध्यात मोडला जातो. अशाच पद्धतीची परिस्थिती आपल्या समोरच्या उमेदवाराची आहे. आणि हे करताना कालही सभा झाली, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आले, प्रदेशाध्यक्ष भाजपाचे आले आणि उमेदवारी अर्ज आम्ही देखील भरायला कलेक्टर ऑफिसला गेलो होतो. सुभाष भाऊ होते, अडबाले सर नव्हते, सुभाष भाऊ, आम्ही, राजूभाऊ झोडे, सगळेजण आम्ही होतो. पण उमेदवाराच्या चेहऱ्यावरती आताच 12 वाजून होते. लोकसभेची निवडणूक लढत असताना मी अजिबात अश्रूची किंवा सहानुभूतीची गरज मला कोणाच्या नाही आहे. कामाच्या भरोश्यावर मी हे निवडणूक लढणार आहे. विद्यमान मी 4.5 वर्षे आमदार म्हणून काम करत आहे आणि जातीपातीचं राजकारण जर का कोणी करत असेल तर त्यांनी हाही विषय डोक्यातून काढून टाकावा. जातीपातीच्या भरोश्यावर देखील मी ही निवडणूक लढवत नाहीये, कारण ज्या पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली तो पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. मी ज्या दिवशी तिकीट जाहीर केलं त्या दिवशी देखील सांगितलं की राजा बोले आणि दाढी हाले त्या पद्धतीचा कारभार या पक्षात होत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधान दिलं, संविधानात जो अधिकार दिला त्या अधिकारावर, संविधानावर चालणारा हा पक्ष आहे. या पक्षात प्रत्येक समाजाचे, मग एखादा बुद्धिस्ट असतील, एखादा मुस्लिम असतील, एखादा गोंड असतील, एखादा आदिवासी असतील, सर्व समावेशक जातीचा हा पक्ष आहे. त्याच्यामुळे समाजाच्या भरोशावर किंवा समाजाचं राजकारण करून मी ही निवडणूक लढवत नाही, तर हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाही, संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक मी लढत आहे. आणि आज ही निवडणूक लढवत असताना फक्त मलाच नाही तर आपल्या सगळ्यांना या उमेदवारीची गरज आहे, कारण आज बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जर वाचणार नाही तर मतदान करण्याचा अधिकार आपल्याला राहणार नाही. त्यासाठी संविधान वाचवणं हे प्रथम प्राधान्य आपल्यासाठी आहे. आणि म्हणून कुठंतरी या हुकुमशाहीचा नायनाट करून आपल्याला लोकशाही जर का बळकट करायची असेल, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ही लढाई लढायची आहे. आणि मला ठामपणे माहीत होतं, मी खासदार साहेबाच्या निधनानंतर अनिल भाऊ, मी, माझे मुलं, आम्ही जेव्हा आदरणीय मॅडम आणि राहुलजींना भेटायला गेलो तेव्हा मॅडम म्हणाली की कुठलीही अडचण आली तर खंबीरपणे सांग, कारण या परिस्थितीतून मी देखील गेली आहे. माझेही दोन मुलं राहुल आणि प्रियंका तर तुझ्या मुलापेक्षा अगदी छोटे छोटे होते, पण तरी मी हा लढा एकटीनं लढली आणि त्याच परिस्थितीतून आता तू जात आहे. खरं तर हा वर्षभराचा काळ असतो आपल्या संघर्षाचा. एकदा हा काळ पार झाला म्हणजे सगळ्या संकटाला आपण खंबीरपणे समोर जाऊ शकतो. आणि आपल्याला माहित आहे, इंदिराजीने सुद्धा या देशाचं नेतृत्व केलं. नेतृत्व करत असताना त्यांच्या वेळेसही अशी एक लाट निर्माण झाली होती की लाठी गोली खाएंगे न इंदिराजी को लाएंगे. तशीच परिस्थिती आज आपल्याही जिल्ह्यात निर्माण झाली आहे. म्हणून मी आपल्याला देखील या ठिकाणी ठामपणे सांगतो की तब लढे थे गोरों से और अब लढेंगे चोरों से. या हुकुमशाहीचा खरंच जर आपल्याला बिगुल वाजवायचा असेल, आपल्याला हे हुकुमशाही जर का मारून टाकायची असेल आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपण सगळ्या मतदारांना माझी विनंती आहे की या चंद्रपूर वणी आर्णी मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्याची संधी जर का आपल्याला आपण मला दिली तर नक्कीच या भागाची एक सक्षम खासदार म्हणून मी काम करेल. जे खासदार साहेबांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे, कारण 4.5 वर्षाचा त्यांचा कार्यकाल झाला आणि सुरुवातीला आपल्याला माहित आहे की 2 वर्ष कोविडमध्ये गेले. कोविडच्या कार्यकालात कुठल्याही खासदाराला 1 रुपयाचा फंड केंद्र सरकारनं दिला नव्हता आणि फंड दिल्यानंतर 3 वर्ष पूर्ण होऊन गेले, मतदारसंघात कुठलेही कामं ते करू शकले नाही. आणि सुधीर भाऊ म्हणतात की 4 वर्षाच्या कार्यकालात खासदारांनी काय केलं. कालच्या देखील सभेतले लोक आपण बघितले असेल आणि आजच्याही सभेतले लोक बघितले. कालच्या सभेत आलेले सगळे लोक हे मजूर वर्ग होता, त्यांना पैसे देऊन आणले, त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं की उमेदवार कोण आहे. आणि त्या सभेतले अनेक लोकांना आम्हीही गाडीतून तिथूनच गेलो, आम्ही विचारलं की बाबा मत कोणाला देणार, ते तेच बोलले की पैसे मिळाले, दिवसभराची रोजी मिळाली म्हणून आलो, पण ताई आमच्या हक्काची आहे आणि मतदान हे ताईलाच करणार. त्याच्यामुळे मला कालच पूर्ण विश्वास होता की बऱ्यापैकी चांगले लोक आजच्या या सभेला येईल. हे करत असताना मी मनापासून पक्षश्रेष्ठीचं आदरणीय आमच्या मॅडम असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील, सगळेच विरोधी पक्ष नेते विजूभाऊ असतील, आमचे जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ धोटे, मोघे साहेबांनी तर किंग मेकरची भूमिका आमच्या या सगळ्या सत्रात बजावली आणि मागच्या वेळेसही मोघे साहेब खंबीरपणे पाठीशी होते.
2019 मध्ये ते 4 आमदार ते 2 वरच आले.
चंद्रपूरचा श्यामकुळे गेला, राजून आमचे भाऊ संजय धोटे गेले. म्हणजे कुठतरी तुम्ही विकासासाठी कमी पडले असाल, म्हणून तुम्ही एकटा नारा तुम्ही निवडून आला. कुठेतरी जरा तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करा. गांधी चौकामध्ये पुन्हा आपण भाषण देऊ. त्यामुळे कुठंही डोळ्याचे अश्रू पाहून मतदान करू नका. डोळ्याचे अश्रू दाखवायचे आम्हाला वेळ येणार नाही. डोळ्याचे अश्रू तुमचे दिसल, याचा तुम्ही पुनरुच्चार करा. सुधीर भाऊ, आम्हाला टीका टिप्पणी करण्याची सवय नाही. तुम्ही भाषण उत्तम देता, पण विकासाबद्दल तुमचा आकस आहे. अहो, तुम्ही तुमच्या बंटी बागड्यासाच्या आमदार विधानसभा मतदारसंघात पैसे देत नाही. तुमचा सहयोगी पार्टनर किशोर जोरगेवार तुम्ही पैसे निधी देत नाही. आमचं सोडून द्या, प्रतिभा धानोरकर, सुभाष धोटे आणि विजय वडेट्टीवारचं, आम्ही तर तुमचे विरोधीच आहोत. त्यामुळे हा सबका साथ आणि सबका विकास म्हणणारा देशाचा पोशिंदा आज या देशाला काय करून ठेवलं तर काही सांगता येत नाही.